सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे आणि तो व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः लोक कौतुक करत आहेत. सर्वत्र पाऊस आहे आणि पाऊस पडल्यानंतर जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मग ते महाराष्ट्रात असू द्या नाहीतर महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, सर्वत्र पावसाचा हाहाकार आहे. व्हिडिओमध्ये पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मांगीलाल या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला तिथं ट्रेन दिसेल आणि एक तुटलेला पूल दिसेल. काही लोक अक्षरशः चारा घेऊन त्या पुलाकडे चाललेले आहेत. त्या लोकांना क्रेननं पट्ट्याद्वारे बांधलेलं आहे आणि त्यानंतर ते तिकडं उतरतात. तिथं दोन गायी तुम्हाला दिसत आहेत. त्या गायींचं चारतात आणि गायींना इकडे त्या टोकांकडे आणतात जिथं तो क्रेन उभा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर पाहायला मिळेल की कशा प्रकारे त्यांना क्रेनचे पट्टे लावले जातात आणि क्रेनच्या साहाय्यानं मग त्यांना अलीकडं आणलं जातं, त्यांचा जीव वाचवला जातो. खरं तर अशा लोकांचं आपण कौतुक करायला पाहिजे की कारण त्यांनी त्या दोन जीवांचा सुद्धा विचार केलेला आहे. शेतकऱ्यांचा संपूर्णपणे त्यांनी विचार करून त्या दोन जनावरांना वाचवण्यात त्यांना यश आलेलं आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. महाराष्ट्रात प्रचंड पाऊस झालेला आहे. लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. लोकांची घरं बुडालेली आहेत, कुणाच्या गायी बुडाल्या आहेत, कुणाचं घर बुडाले, कुणाचं रान बुडाले. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं आता शेतकऱ्यांना मदत करण्याचा विचार त्यांनी केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या रानांचं पंचनामे करून त्यांना योग्य मदत केली जाणार आहे.